Hi guys, तर आता आम्ही एक वन डे ट्रिप काढली आणि त्या वन डे ट्रिपमध्ये आम्ही जाणार आहोत रायगड फोर्टला. हे बघा आमचे मेंबर्स गाडीमधले. सो आणि इकडे दुसरे मेंबर्स पण. हे बघा, हे मेंबर्स आपले. तर आता आपण जाणार डिरेक्टली रायगड फोर्टवर. आम्ही थोडंसं थांबलो इथे, नंतर आपण जाऊयात फोर्टवर. इथून सरळ जायचं. तर मी तुम्हाला पहिले व्ह्यू दाखवते इथला. हे बघा, आम्ही इथे थांबलोय थोडंसं. सो आता आपण डिरेक्टली रायगड फोर्टवर जाऊयात आणि मग नंतर पुढची शूटिंग करूयात. सो गाईज, आम्ही आता रायगड फोर्टवर पोचणारच आहोत.
तिला बिचारीला खाऊन खाऊन तब्येत
हे बघा, तुम्ही बघू शकता, ऑलमोस्ट आम्ही पोचणार आहोत.
इथे गेली.
आणि आता डिरेक्टली आम्ही रोपवेवर जाणार आहोत, because आम्ही रोपवेचे ऑलरेडी तिकीट काढलेत. सो आता बघूयात की आता डिरेक्टली आपण रोपवेवर जाऊ आणि मग आपण डिरेक्टली फोर्टवर.
आता पण इथे समोरच आहे. काय बाकी
ठीक. सो गाईज, हे बघा आमची पिऊ कुठे उभे राहिले सनरूफवर. पिऊ, पिऊ,
म्हणजे
ए पिऊ,
तुझी किती ट्रिप ही?
हे बघा आमची पिऊ.
रायगडला आला तू कधी?
तू पहिल्यांदा आला रायगडला? कधी आला नाही एकटा?
हे बघा आमची पिऊ. पिऊ पिऊ
तो तिकिटाचं काम करा रे बाबा, बघतो. हा हा, तिकिटाचं काम करा.
पिऊ कुठे चालली पिऊ?
मी आता चालले रायगड किल्ल्याला.
काय रायगड म्हणजे काय माहिती आहे काय?
रायगड किल्ला.
बस पिवळा वेफर किल्ल्यावर ना.
सो गाईज, आम्ही पोहोचलो फोर्टवर आणि आता आम्ही पायऱ्यांवरून वरती चाललोय.
सो मित्रांनो, आता आम्ही रायगड चढतोय. पुढे पण आमची माणसं आहेत आणि पाठी पण तुम्ही बघू शकता.
रोपवेवरून आम्ही वरती चाललोय. हे बघा
आता दाखवतो, हे चढतच चालले पाठी नाही.
आणि व्ह्यू बघा. तर आता आपण वरती जातो.
आणि हा समोर दिसतो तो किल्ला. चला ये ये वरती. आम्ही बोलतो काय गेले पुढे चालायची सोय नाही म्हणून पण.
सो गाईज, आता आपण पोहोचलोत वरती फोर्टवर, तुम्ही बघू शकता. आणि पायऱ्या अशा उंच आहेत की लगेच दम लागायला सुरुवात होतो. तर तुम्ही बघू शकता हा पूर्ण.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमी.
सो गाईज, आपण जिथे आहोत ते आहे एका राणीची रूम आहे. म्हणजे हे दोन पार्टमध्ये डिवाइड आहे. तो बेडरूम, हा हॉल. बघा, हा बेडरूम आहे आणि इथे लिव्हिंग रूम आहे. आणि जो सरळ तुम्ही बघताय तिथे बाथरूम आहे, वॉशरूम. तर हा पूर्ण जो किल्ला आहे हा 1200 एकरमध्ये बनवला आहे. सो ते तुम्ही आल्यावर गाईड घेतल्यावर तुम्हाला सगळी माहिती भेटेल.
सो हा बघा, हा आहे वॉशरूम त्यांचा. आणि इथून बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. सनसेट होताना दिसतो आपल्याला.
बेडरूम बाथरूम बघ छान छान.
सो आपण आता पुढे जाऊ. सो गाईज, आपण आता जाऊयात दुसऱ्या रूममध्ये. असेच पॅरलली 6 रूम्स आहेत 6 राण्यांसाठी. ते बघा, तुम्ही बघू शकता.
मग आतले पार्टीशन येते.
सो आता आपण नेक्स्ट रूममध्ये जाऊयात. सो गाईज, हा आहे सेकंड रूम, तुम्ही बघू शकता. आणि असेच सेम अजून 4 आहेत. सो गाईज, ज्या एरियामध्ये आपण आहोत तिथे तुम्ही बघू शकता, हा जो एरिया आहे हा आपण म्हणू शकतो शिवाजी महाराजांचा बेडरूम बघू शकतो. आणि इथे पुढे सगळे किचन वगैरे आहेत आणि हे दुसरे रूम्स आहेत. तर आता आपण आहोत बाहेर, जिथून आपण एक्झिट केली तो होता राज दरबार, जिथे शिवाजी महाराजांचं सिंहासन होतं. तो दरवाजा होता तो. तिथे आतमध्ये दरबार होता, ज्याला दिवाने आम असं म्हटलं जातं. तर आता आपण बाहेर आलो आहेत आणि इथला व्ह्यू बघा तुम्ही, हा पूर्ण व्ह्यू दिसतो इथून. तर आता आपण आहोत एका ओपन एरियामध्ये, जिथे शिवाजी महाराजांचा पुतळा लावलाय, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि हे सगळे असे बाजारपेठ हा पूर्ण असे दुकानं लावले इथे. आणि हा जो तुम्ही बघत आहात हा महादेवाचं मंदिर आहे आणि तिथेच शिवाजी महाराजांचं समाधी आहे.
सो गाईज, आता आपण आहोत बाजारपेठमध्ये, मेन बाजारपेठमध्ये. आणि हे बघा, ह्याच्या मागे पण एक स्टोरी आहे, ती तुम्हाला कुठेही भेटेल. तर आत्ता आम्ही ज्या एरियामध्ये तो आहे बाजारपेठ आणि इथूनच सरळ पुढे गेल्यावर महादेवाचं मंदिर आहे. तर आणि तिथेच शिवाजी महाराजांची समाधी पण आहे. तर हे बघा, हे सगळे दुकान आहे तशी. सो गाईज, आता आपण पोहोचलोय महादेवाच्या मंदिर.
आज मी अपलोड करणार आहे ब्लॉग, उद्यापर्यंत तुम्हाला बघायला भेटेल.
ए, चल तू माझी नाही करायची.
Point with family और ये नागर है.
तर हा आहे महादेवाचं मंदिर. सो गाईज, आता आपण आतमध्ये आलो मंदिरात. हे बघा, तुम्ही बघू शकता, हा आहे महादेवाचं मंदिर आणि हा त्याचा पूर्ण एरिया आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊयात. हे बघा, तर आता आपण मंदिराच्या. सो गाईज, हा होता, I mean ही होती आमची वन डे पिकनिक. सो आता आपण व्लॉग एंड करूयात. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर आपल्या Fun and Travel with Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक पण करा. बाय.